ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. जय श्रीराम, जय श्रीकृष्णा. श्रीमद् भगवद् गीता अध्याय तिसरा कर्मयोग आपण बघणार आहोत. श्रीमद् भगवद्गीतेचे व्हिडिओ पहिल्या अध्यायापासून माझ्या चॅनलवरती मी अपलोड केलेले आहे आणि श्रीमद् भगवद्गीता ही मराठीमध्येच आहे. तुम्हा सर्वांना माझी अशी विनंती आहे की तुम्ही सर्वांनी श्रीमद् भगवद्गीतेचे व्हिडिओ नक्की ऐकायला पाहिजे. वाचायला वेळ मिळत नाही कामाअभावी, तर हा व्हिडिओ मी पुस्तकातून वाचूनच करत आहे. प्रत्येकाने आयुष्यात एकदा तरी श्रीमद् भगवद्गीता ही ऐकायला किंवा वाचायला पाहिजे. जय श्रीराम, जय श्रीकृष्णा, राधे राधे. तर आता आपण सुरू करूया. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐकत चला आणि आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करीत चला आणि कमेंटमध्ये राधे राधे किंवा जय श्रीराम असे लिहत चला. मनुष्याने इतरांच्या कर्माचे उत्तम रीतीने पालन करण्यापेक्षा स्वतःच्या नियत कर्माचे दोषयुक्त असले तरी पालन करणे अधिक योग्य आहे. स्वतःचे कर्म करताना जरी एखाद्याचा विनाश झाला तरी दुसऱ्याचे कर्म करण्यापेक्षा ते योग्य आहे, कारण दुसऱ्याच्या मार्गाचे अनुसरण करणे भीतीदायक असते. मनुष्याने इतरांच्या नियत कर्माचे अनुसरण करण्यापेक्षा पूर्णपणे कृष्ण भावनेमध्ये आपले नियत कर्म करावे. भौतिकदृष्ट्या प्राकृतिक गुणांच्या प्रभावाखाली मनुष्याच्या मानसिक आणि शारीरिक स्थितीला अनुसरून सांगण्यात आलेली कर्म म्हणजे नियत कर्म होत. आध्यात्मिक कर्म म्हणजे श्रीकृष्णांच्या दिव्य सेवेसाठी आध्यात्मिक गुरुने दिलेल्या आज्ञेनुसार केलेली कर्म होत. परंतु भौतिक असो वा आध्यात्मिक असो, मनुष्याने दुसऱ्यांच्या नियतकर्माचे अनुकरण करण्यापेक्षा मृत्यूच्या अंतिम क्षणापर्यंत आपल्याच नियतकर्मामध्ये दृढ राहिले पाहिजे. आध्यात्मिक स्तरावरील कर्म आणि भौतिक स्तरावरील कर्म ही भिन्न असू शकतात, परंतु कर्म करण्यासाठी अधिकृत मार्गदर्शनानुसार आचरण करण्याचे तत्व सदैवच उत्तम असते. जेव्हा मनुष्य भौतिक गुणांच्या अधिपत्याखाली असतो तेव्हा त्याने आपल्या विशिष्ट परिस्थितीनुसार शास्त्रांच्या नियमांचे पालन केले पाहिजे. तसेच त्याने इतरांचे अनुकरण करू नये. उदाहरणार्थ, सत्वगुणांमध्ये असणारा ब्राह्मण अहिंसक असतो, तर क्षत्रिय राजसिक गुणांमध्ये असल्यामुळे त्याला हिंसक होण्याची अनुमती आहे. अहिंसक तत्वाचे पालन करणाऱ्या ब्राह्मणाचे अनुकरण करण्यापेक्षा क्षत्रियाने हिंसक नियमाचे पालन करतेवेळी पराभूत होणे हेच त्यांच्यासाठी योग्य आहे. प्रत्येकाने आकस्मिकपणे आपली हृदयशक्ती न करता क्रमाक्रमाने करावी.
तरीही जेव्हा एखादा भौतिक गुणांच्या पलीकडे जातो आणि पूर्णपणे कृष्ण भावनेत स्थित होतो तेव्हा प्रमाणित आध्यात्मिक गुरुच्या मार्गदर्शनाखाली तो कोणतीही गोष्ट करू शकतो. कृष्ण भावनेच्या अशा परिपूर्ण अवस्थेमध्ये क्षत्रिय ब्राह्मणांप्रमाणे कार्य करू शकतो किंवा ब्राह्मण क्षत्रियांप्रमाणे कार्य करू शकतो. दिव्य आध्यात्मिक भौतिक स्तरावरील जगतातील विषमता लागू पडत नाही. विश्वामित्र हे मूलतः क्षत्रिय होते, पण नंतर त्यांनी ब्राह्मण म्हणून कार्य केले. तर परशुराम हे मूलतः ब्राह्मण होते, पण नंतर त्यांनी क्षत्रिय म्हणून कार्य केले. दिव्य स्तरावर स्थित असल्याने ते याप्रमाणे करू शकले. पण जोपर्यंत एखादा भौतिक स्तरावर आहे तोपर्यंत त्याने भौतिक प्रकृतीच्या गुणानुसार कर्म केलेच पाहिजे. त्याचवेळी त्याला कृष्ण भावनेची पूर्ण जाणीव असणे आवश्यक आहे. अर्जुन म्हणाला, हे वृष्णिवंशजा, कशामुळे मनुष्य स्वतःची इच्छा नसतानाही जणू काही बळेच पापकर्म करण्यास प्रेरित होतो? जीव हा भगवंताचा अंश असल्यामुळे मूलतः आध्यात्मिक विशुद्ध आणि सर्व भौतिक कल्मषांपासून मुक्त असतो. म्हणून स्वतःचाच स्वभावतः तो भौतिक जगाच्या पापामुळे प्रभावित होत नाही. परंतु जेव्हा तो भौतिक प्रकृतीशी संबंधित असतो तेव्हा तो निसंकोचपणे अनेक पापे करतो. कधी कधी या प्रकारचे आचरण करण्याची त्यांची इच्छाही नसते. यास्तव जीवांच्या विकृत स्वभावाविषयी अर्जुनाने श्रीकृष्णांना विचारलेला प्रश्न समर्पक होता. जरी काही वेळा जीवाला पाप करायचे नसले तरी त्याला पाप करण्यास भाग पाडले जाते. तथापि पापकर्म करण्यास अंतर्यामी परमात्मा प्रेरित करीत नसून इतर कारणांमुळे पापकर्मे घडतात. यासंबंधी भगवंतांनी पुढील श्लोकात सांगितले आहे. काम एष क्रोध एष रजोगुण समृद्धम महाशनो महापापाम विद्वेनहिम वैरिनम. श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, रजोगुणांच्या संपर्कातून उत्पन्न झालेला हा काम आहे आणि नंतर तो क्रोधामध्ये रूपांतरित होतो. हा कामच या जगताचा सर्वभक्षक महापापी शत्रू आहे. जेव्हा एखादा जीव भौतिक सृष्टीच्या संपर्कात येतो तेव्हा त्याचे श्रीकृष्णाशी असणारे शाश्वत प्रेम रजोगुणांच्या संगामुळे कामविकारात रूपांतरित होते. दुसऱ्या शब्दात सांगायचे झाल्यास आंबट चिंचेच्या संपर्कामुळे दुधाचे दह्यामध्ये रूपांतर होते. जीवांचे भगवंताशी असणाऱ्या प्रेमभावनेचे रूपांतर कामविकारात होते. नंतर कामाची तृप्ती न झाल्यास तो क्रोधामध्ये रूपांतरित होतो. क्रोधाचे रूपांतर मोहामध्ये होते आणि मोहामुळे भौतिक अस्तित्व चालूच राहते. म्हणून काम हा जीवाचा महाशत्रू आहे आणि केवळ हाच काम विशुद्ध जीवाला भौतिक जगतात गुरफटून राहण्यास प्रेरित करतो.
क्रोध हा तमोगुणाचे प्रकटीकरण आहे. प्रकृतीचे हे गुण स्वतःला क्रोध आणि तत्सम उपविकारांच्या रूपात प्रकट करतात. म्हणून जर रजोगुणांचे तमोगुणात अधोपतन होऊ न देता त्याची जगण्याच्या आणि कर्म करण्याच्या विधीद्वारे सत्वगुणाप्रत उन्नती केली तर मनुष्याचे क्रोधामुळे होणाऱ्या अधपतनापासून आध्यात्मिक आसक्तीद्वारे रक्षण होऊ शकते. पुरुषोत्तम श्री भगवान आपल्या नित्य वृद्धिंगत होणाऱ्या आध्यात्मिक आनंदासाठी स्वतःला अनेक रूपांमध्ये विस्तारित करतात आणि जीव हे याच आध्यात्मिक आनंदाचे अंश आहेत. जीवांना आंशिक स्वातंत्र्यही आहे, परंतु आपल्या स्वातंत्र्याचा दुरुपयोग केल्यामुळे जेव्हा त्यांचा सेवाभाव इंद्रियभोग करण्याच्या प्रवृत्तीमध्ये रूपांतरित होतो तेव्हा ते कामाच्या अधिपत्याखाली येतात. बद्ध जीवांना आपल्या कामवृत्तीची पूर्तता करता यावी यासाठी भगवंतांनी या भौतिक सृष्टीची निर्मिती केली आहे. दीर्घकाळ कामवासनांची पूर्ती करण्याच्या प्रयत्नात निष्फळ झाल्यावर जीव आपल्या वास्तविक स्वरूपस्थितीविषयी जिज्ञासू होतात. ही जिज्ञासा म्हणजेच वेदांत सूत्राचा प्रारंभ आहे. वेदांत सूत्राच्या आरंभीच म्हटले आहे की अथातो ब्रह्म जिज्ञासा. मनुष्याने परमतत्वाविषयी जिज्ञासा करावी. श्रीमद भागवतात ब्रह्म यांची व्याख्या पुढील प्रमाणे करण्यात आली आहे. जन्माद्यस्यम येतो नैवद्याथिशम, अर्थात परब्रह्म हेच प्रत्येक गोष्टीचे उत्पत्ती स्थान आहे, म्हणून कामाचा उगमही परब्रह्मामध्येच होतो. यास्तव जर कामाचे रूपांतर परब्रह्मावरील प्रेमामध्ये केले अथवा कृष्ण भावनेमध्ये केले किंवा दुसऱ्या शब्दात सांगायचे तर श्रीकृष्णाच्या सेवेसाठी सर्व गोष्टींची अपेक्षा ठेवली तर काम आणि क्रोध या दोघांना आध्यात्मिक स्वरूप प्राप्त होऊ शकते. भगवान श्रीराम यांचा अनन्य सेवक हनुमान याने रावणाची सुवर्णलंका भस्मसात करून आपला क्रोध प्रदर्शित केला, परंतु असे केल्याने तो भगवंताचा महान भक्त झाला. या ठिकाणी श्रीमद भगवद्गीतेतही भगवान श्रीकृष्ण आपल्या संतुष्टीकरिता अर्जुनाला शत्रूवर क्रोधित होण्यासाठी प्रेरित करीत आहेत. म्हणून काम आणि क्रोध जेव्हा कृष्ण भावनेमध्ये उपयोगात आणले जातात तेव्हा ते आपले शत्रू नसून मित्र होतात. ज्याप्रमाणे धुराने अग्नी, धुळीने आरसा आणि वारेने गर्भ वेष्टीला जातो, त्याप्रमाणे जीव या कामाद्वारे विविध प्रमाणात आच्छादिला जातो. तात्पर्य, जीवावर तीन प्रकारची आच्छादने आहेत ज्यामुळे त्यांची विशुद्ध चेतना धूसर होते.
ज्याप्रमाणे अग्नीमध्ये धूर, आरशावर धूळ आणि गर्भाशयामध्ये गर्भ असतो, त्याप्रमाणे जीवावरील आवरणे म्हणजे कामाचीच विविध रूपे आहेत. कामाची तुलना धुराशी करण्यात येते तेव्हा समजावे की जीवरूपी अग्नीची अल्पशी जाणीव होते. दुसऱ्या शब्दात सांगायचे झाले तर जेव्हा जीव आपली कृष्ण भावना अल्पशा प्रमाणात प्रकट करतो तेव्हा त्याची तुलना धुराने आच्छादित अग्नीशी करता येते. धुराच्या ठिकाणी निश्चितच अग्नी असला तरी प्रारंभिक अवस्थेमध्ये अग्नी उघडपणे प्रकट होत नाही. ही अवस्था म्हणजे कृष्ण भावनेतील प्रारंभावस्थेप्रमाणे आहे. आरशावरील धूळ मनुरूपी आरशावरील अनेक आध्यात्मिक मार्गाद्वारे स्वच्छता करण्याची प्रक्रिया दर्शविते. यासाठी सर्वोत्तम पद्धती म्हणजे पवित्र हरिनामाचे कीर्तन होय. वारेने आच्छादिल्या गर्भाच्या उदाहरणावरून असहाय्य स्थिती दर्शविण्यात आली आहे, कारण गर्भाशयातील मूल इतके असहाय्य असते की त्याला हालचालही करता येत नाही. जीवनाच्या या स्थितीची तुलना वृक्षांशी करता येते. वृक्षसुद्धा जीवच आहेत, पण ते अत्यंत कामप्रवृत्त असल्यामुळे त्यांना जीवनाच्या अशा स्थितीत ठेवण्यात येते की ते जवळजवळ चेतनाशून्यच असतात. आच्छादित आरशाची तुलना पशुपक्ष्यांशी करण्यात आली आहे आणि धुराने आच्छादित अग्नीची तुलना मानवाशी करण्यात आली आहे. मनुष्य जीवनामध्ये आत्मा अल्पशा प्रमाणात कृष्ण भावनेची पुनर्जागृती करू शकतो आणि जर त्याने अधिक प्रगती केली तर मनुष्य जीवनातच आध्यात्मिक जीवनरूपी अग्नी प्रज्वलित करता येतो. अग्नीवरील धूर व्यवस्थितपणे हाताळल्यास अग्नी प्रज्वलित करता येतो. म्हणून जीवांसाठी भौतिक अस्तित्वाच्या जंजाळातून मुक्त होण्यासाठी मनुष्य जीवन ही एक अनमोल संधीच आहे. मनुष्य जीवनात योग्य मार्गदर्शनाखाली कृष्ण भावनेच्या अनुशीलनाद्वारे मनुष्य आपला शत्रू काम याच्यावर विजय प्राप्त करू शकतो. काही लोक असे म्हणतात की आपण जे कर्म करतो, पाप किंवा पुण्य, ते स्वर्गात गेल्यानंतर आपल्याला भोगावे लागते. पण हे मित्रांनो गलत आहे, कारण स्वर्ग काय आणि नरक काय, जे आपण काही पाप पुण्य करतो ते आपल्याला याच जन्मात आणि याच ठिकाणी नजरेसमोर भोगावे लागत असते. आपण केलेले पाप पुण्याची तुलना ही स्वर्गात होत नसते, तर आपल्या नजरेसमोर लोकांच्या समोर होत असते आणि ते आपल्याला इथेच भोगावे लागते. जसे आपण कर्म करू तसे आपल्याला भोगावे लागते. असे अनेक असे बरेचसे उदाहरणे तुमच्या नजरेसमोर देखील असतीलच.
ज्ञानी जीवांची शुद्ध चेतना यांच्या कामरूपी नित्य शत्रूद्वारा आच्छादिली जाते. काम कधीच संतुष्ट होत नाही आणि तो अग्निप्रमाणे जळत असतो. मनुस्मृतीत म्हटले आहे की इंधनाच्या निरंतर पुरवठ्याने अग्नी विझला जात नाही, त्याप्रमाणे अमर्यादित इंद्रिय तृप्ती केली तरी काम तृप्त होऊ शकत नाही. भौतिक जगतामध्ये सर्व क्रियांचा केंद्रबिंदू मैथुन हाच आहे आणि म्हणून भौतिक जगताला मैथुन्य आगार अर्थात संभोग जीवनाची बेडी असे म्हटले जाते. एका सर्वसामान्य कारागृहात अपराधांना गजाआड ठेवण्यात येते, त्याचप्रमाणे भगवंताच्या नियमांची अवज्ञा करणाऱ्या अपराधांना मैथुन जीवनाची बेडी घातली जाते. इंद्रिय तृप्तीवर आधारित भौतिक संस्कृतीची प्रगती ही जीवात्म्याच्या भौतिक अस्तित्वाची कालमर्यादा वाढविण्यास कारणीभूत ठरते. म्हणून हा काम म्हणजे अज्ञानाचे प्रतीक आहे आणि या कामामुळेच जीवाला भौतिक जगतात राहणे भाग पडते. जेव्हा मनुष्य इंद्रिय तृप्तीचा भोग घेतो तेव्हा त्याला थोड्याफार सुखाची अनुभूती होत असेल, पण यदाकदाचित सुखाचा तो क्षणभंगुर अनुभव म्हणजे इंद्रिय भोग करणाऱ्याचा कट्टर शत्रू आहे. इंद्रिये, मन आणि बुद्धी ही या कामाची निवासस्थाने आहेत. यांच्याद्वारे काम आत्म्याचे शुद्ध ज्ञान आच्छादित करून त्याला मोहित करतो. शत्रूने बद्ध जीवांच्या शरीरातील निरनिराळ्या महत्त्वपूर्ण ठिकाणांवर नियंत्रण मिळविले आहे. म्हणून ज्या मनुष्याला या शत्रूवर विजय प्राप्त करावयाचा आहे त्याने शत्रू कोठे सापडेल हे जाणावे. यासाठीच भगवान श्रीकृष्ण शत्रूची ठिकाणे सूचित करीत आहेत. मन हे इंद्रियांच्या सर्व कृतीचे केंद्रबिंदू आहे. जेव्हा आपण इंद्रिय विषयासंबंधी ऐकतो तेव्हा साधारणपणे मन हे इंद्रिय तृप्तीविषयीच्या सर्व कल्पनांचे आगार बनते आणि परिणामी मन तथा इंद्रिये कामाची भांडारे बनतात. नंतर बुद्धिविभाग अशा कामप्रवृत्तीचे केंद्रस्थान बनतो. बुद्धी ही जीवात्म्याची अत्यंत निकटवर्ती आहे. यास्तव कामुक बुद्धीच आत्म्याला मिथ्या अहंकार प्राप्त करण्यासाठी आणि कामुक प्रवृत्तीशी तसेच मन तथा इंद्रियांशी तादात्म्य करण्यास प्रभावित करते. आत्मा भौतिक इंद्रियांचा भोग करण्याच्या अधीन होतो आणि त्यातच वास्तविक सुख आहे असे चुकीने समजतो. आत्म्याच्या या मिथ्या तादात्म्याविषयी श्रीमद् भगवतात सुंदर विवेचन करण्यात आले आहे.
जो मनुष्य या त्रिधातुनी निर्मित शरीरालाच आत्मा समजतो, शरीराच्या उपफळांना स्वतःचे नातलग मानतो, आपले जन्मस्थान पूजनीय मानतो आणि दिव्यज्ञानी पुरुषांना न भेटता केवळ स्नान करण्यासाठीच तीर्थस्थळांची यात्रा करतो, तो एखाद्या गाढवाप्रमाणे किंवा गायीप्रमाणे आहे. म्हणून हे भरत वर्षभ अर्जुन, कृष्ण भगवान म्हणतात अर्जुनाला, हे अर्जुन, इंद्रियांचे नियमन करून पापाच्या या महान प्रतीकाचा प्रारंभीच निग्रह कर आणि आत्मसाक्षात्काराच्या ज्ञानाचा विनाश करणाऱ्या या कामाचा वध कर. तू, कृष्ण भगवान म्हणतो अर्जुनाला, तू या सर्व गोष्टींचा काय कर? वध कर. या पुढील अध्याय आपण पुढच्या भागामध्ये बघूया. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये राधे राधे असे लिहा आणि श्रीमद् भगवद्गीतेचे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐकत चला. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. जय श्रीराम, जय श्रीकृष्णा, राधे राधे.